हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मे महिनो हा आणि दररोज आपण संध्याकाळी आंघोळ करू नदीवर जातो मजा म्हणून पोहाक वगैरे.
ह्या काय
ह्या वर्षी आंघोळीक जाऊ आपल्या एक नवीन नंबर वाढलो, तो म्हणजे बाबू तू अंगी करायला येते ना दररोज? बाय बाय, आमचा नवीन नंबर वाढलो.
होय माय
तुला आवडतं बाबू नदीवर जायला? आवडतं आवडतं तुला? हा, तर नदीवर जाऊ आवडता. आणि आज आपली पार्टी आहे सगळी जी नदीक दररोज संध्याकाळी नंबर असतात त्यांची. तर चला आता आम्ही चाललो नदीवर. तर आपण अर्धे मेंबर इलाव आणि इकडे सफाईचा काम चालू आहे, चुली वगैरे लावूचो.
समीक्षा ह्या बाजू घाल ना, लगेच सुकती.
पणग्या इला स्पेशल. हा दिसतात सगळेजण दिसतात. बाबू टाटा कर.
आज चिंग्याचा बर्थडे पण आहे आणि आम्ही आज पार्टी हय करूचा कारण काय, बेबग्या पारकराकडे केकची ऑर्डर दिली आहे आणि आईस केक असल्यामुळे लवकर वितळता नाही म्हणून हय तिला म्हटलं आहे एक मिनिटाच्या अंतरात.
<laughs> तर इकडे अशी बाजूक नदी आहे ज्या ठिकाणी आपण आंघोळ करू घेत आहोत त्या ठिकाण वरच्या बाजूक हा.
ते पण कपड्याकडे घालू
आणि इकडे आपण अशो गाडियो पार्क करून ठेवतो आणि ह्या वरच्या बाजूक आंघोळ करू जातो. संध्याकाळच्या वेळी हे बसाक वगैरे मस्त जागा भेटता. आणि ही सगळी पोरगी बारकी बारकी
तेव्हा तिकडे बघ, तेव्हा
शिष्या. बाबू पोहणार कशी तू? अंगी कशी करणार? कशी करणार सांग, लाजतं काय? कसा करणार अंगी? तर आधी चिकन वगैरे आणलेला त्याची काय ती निर्गत लावूया, नंतर जाऊया पोहा. वरती मस्त अशी सावळी या, माड होत, फणसाची झाडं होत आणि महत्वाचं म्हणजे रतांबे होत. रतांबे आता नुकते पिकाक लागले आहेत. तर पणग्याक मस्तपैकी अशी झाडू दिलंय, झाडू मारून झाली आहे. ही चूल पहिल्यातली हय हा वनभोजन इल्ला तेव्हाची.
लाकडं चोरून गेला,
खय नाही खय पडलेले पिढे गोळा करतात आणि पणग्या गपचूप इकडे लाकडा चोरू गेला.
लाकडं चोरून गेला.
<laughs> चला चोरू तर पेटवतो.
खाली बघ.
पणग्या वली ती नको गो, वली ती नको.
गो ती नको. आज पप्पा जेवण करणार आहोत, त्यामुळे काय आपल्याला आराम आहे. सो प्लीज सगळ्यांनी झोपून घ्यावे.
बाबा काय कापून टाकशील त्याच्यात तर मी तो टाकशील.
टोपात पाणी घे थोडासा. भूक हो कांदे पाणी घे.
लोकेशन तर खूप मस्त हा, बाजूक नदी आणि इकडे जेवण करून जेवायचं.
हे नंतर पावसाची हवे ना मटणा बरोबर.
पार्टे गिल्लावने आमचा पाणी आणूक माणसा मागे ठेवली.
ऐकलं
पाण्याची गाडी स्पेशल.
हो, काय नाही खायचा.
ये बाय, अजून काय शिजला नाही खाऊ.
काय खातात? अरे कांदे
बाबू कुठे गेलेली?
फिराक गेला फिराक.
हा फिरा गेलास? हा बूम गेलास.
घेऊ गवती होते ठेवू.
तर कांदो कापल्या कापल्या पहिला आधी फरसान वाचल्या या
पाणी द्या ना चला.
जामग्याक आणि एका पणग्याक भूक लागली आहे.
अगो जरासं मसालो घाला, मीठ घाला.
हा फोडणी देवा.
काय मीठ घाला नाही त्याच्यात.
तू कशा येईल बाबू? फरसान खाणार? फरसान खाणार पाहिजे? होय पाहिजे. बाईला धावत फरसाणासाठी आहे.
कोण बस झाला हो ते का कोण दे
बाकी काय नाही,
ये बाहेर आहे.
पणग्या शेंगदाणे उकडून उकडून जवळजवळ जेवला शेंगदाणे.
फक्त चिकन खाते आणि बाल गावशी.
पणग्यात जेवला सगळा.
हॅलो, ही माशावाली इली दोघा जण सेपरेट सेपरेट करतात. अडका वेगळी काढा रशाक आणि चिकन चिकन वेगळा काढा. त्या दिवशी आपण व्हिडिओ केलो तिवळाचो, तिवा ताज्या रतांब्यांचा. तर आता ही काय सोलकडी बनवणार नाहीत, तर आपली हौस भागूसाठी लाडू आणि मी इलाव तिकडे जेवणाचं काम चालू हा. आणि ह्या रतांबिनीवरचे आम्ही रतांबे काढून त्याचा तिवाळ बनवणार आहोत, जेणेकरून खाया पिया पचाया पचनाक चांगला असताना ह्या थंड असता. चला तिवाळ करूसाठी रतांबे काढूया. लाडू चढता ना? हां लाडू चढता तिवळासाठी रतांबे काढू. लाडू हैराण झालो चढत अगत. जमता काय मी चढा? ओके लाडू शिकलो शिकलो. आणि हे सगळे रतांबे आता भरपूर आहेत, पण पिकलेले नसल्यामुळे हिरवे आहेत, त्यामुळे तेवढे दिसण्यात येत नाहीत. लाडू काढता आपल्या दहा पंधरा भेटले भरपूर झाले. लाडू माझ्याकडे कॅच कॅच टाका. तू खाणार आहे? काढून दे.
माका गावले कुठे
हा दर पिशवीत ठेव. चिंग्याईला पिशवी घेऊन गोळा करूसाठी रतांबे.
तो बघ दादा चढलो. फोन ठेव तुझ्या ठेव.
लाडू आहे बाई यासाठी गत. ही निटावून निटावून अकडे दमली. तर दुसरी गाडी इली.
फिर आपको डाला देखो तेरा दिवाली की तरह दिवाली. नहीं नहीं, मेरे को दिवाली चाहिए, दिवाली चाहिए मेरे को.
ठेव खवस.
हा हा व्हिडिओ येऊसाठी माराम पडता.
थांब थांब थांब. लगेच त्या बारा वाजता
काय करतायत? कोकम सरबत.
हॅलो.
हम्म हा ते कोकमा दे टाकून टाकून म्हणजे ठेव गावती का तरी.
हे टाकायचं का? पाला पण होईल.
पुढे पुढे बघ नाही सगळा मिक्स करशील.
जरा पुढे
एवढी फाडत नको रावा, फक्त आपल्या बियो होत.
किड्यांमुळे टेस्ट येतात वेगळे.
हा मग.
तर असं.
येतो तू आता तू कसं आहे यातलं?
हे बघ टाकू आता समजत नाही.
गबस. तर ह्यांका सगळ्यांका जेवण करून दे आणि आम्ही जातो आता पोहाक पे पेवाक.
आम्ही स्पेशल माणूस जेवण आणलेला.
हा स्पेशल जेवणाची जबाबदारी माईकडे दिलेली हा.
मी नाही.
माई हेका तू काय म्हणतो अंजीर? आम्ही तिवाळ म्हणतो.
या पाना पाना म्हणून
हा पन्ना नाही तर तिवाळ काय तर अंजीर काय तर बनव.
पना कैरीचा त्याका पण म्हणतात गो. कैरीचा पण चांगला लागतो.
अनिकेत लाडूनी सी पी एलची तयारी करतात. आउट. लाडू चिडाक लागलो. आता आपण जाऊया नदीत पेवाक. होय ना चिंग्या? पेवाक बांका बोलाव.
चल चल फटाफट चल. खदुळा
पाणी सोडली.
ती चिखल का लागली माझ्यावर?
बरं झालं बाबा, तुम्ही जेवायला आले ना फक्त.
मला काय माहिती.
नाही नाही, जेवायला आलेलो नदीच्या काठी.
तू काढ अशा
दत्तू इलो.
आपाप कर आपाप कर आपाप.
ह्यो सगळ्या दत्तू इलेलो असा.
पाऊस
जानू चल.
चालू
जेवण नाही सुका ना.
जा हो काका, सुकणार कशी पण
हिवाळ किती लागता, हवा किती
जावे पण गो पण घ्या, पण घ्या जाऊया.
चला.
अरे होय
तू जावे जाऊन घ्या.
अरे आता बघा. प्राप्ती जायचं बाबा. एकदा बुटून जाणे परत आता.
बापरे
होय होय होय.
जानू कसं गेलं?
किल्ले को पेट खाया.
बस
ये पकडला. ए थांब थांब, बारके बारके पोरांचे पण घेऊ.
तर नदीतनं नाहून बाहेर इलाव, आता चिकनवर ताव मारूचो. चला नदी मस्त वाहता, दुपारच्या वेळेक मस्त वाटता. बाबून तर मजाच केलं होय ना बाबू? मजा केलं ना तू? होय सांग. होय बाबू दमला. ढोरा वगैरे नदीवर येऊन चरतत. दुपारची वेळ, दुपारी एक वाजलो हा, तरी पण ह्या वातावरण बघितला तर खूप शांत आणि मस्त वाटतं. खूप सारे लोक इलेत नदीवर आंघोळ करू अजून देखील. चला जेवू जाऊया. इकडे चेंजिंग रूम बनवले नाही या. इकडे गाडी वगैरे लागली होत, अजून चैतन्य वगैरे सगळे येऊचे. आणि इकडे आपल्या जेवचा. तर माई चव चव बघूसाठी आमका माई सोय करता.
ढाकणी खाली ठेवती नाही नाही परत इथे बघ, त्या हा ठेव ठेव तो
हा ओ घेवा त्यात.
धर. हा बरोबर.
पुढे टाकतो.
आणि इकडे बाय चव बघता. बाबू दाखव, कोकू घेतली आहेस, मस्त आहे, तिखट आहे. <laughs> वाव पडला. या माईनाकडे केलंय ना तिवाळ,
बारक्या घराकडे आहे ना,
येता बारक्या.
म्हणजे सोलकडी थोडक्यात. इकडे भात, रसो आणि या चिकन.
बारक्या फोन कर ना नाही घरभर भात देऊ सांगायचे. गणेश ये जेवायला ये ना
इकडे बाय झोपला, आमचा जेवचो टाइम चालू आहे. बाय टेस्ट केले आणि झोपला.
ये ये.
आणि हे सगळे आपण
तो माझं ठेवलंय, माझ्या बागेत ठेवलंय.
जेव बसता.
लहान मुलांनी तकडे बसा, मोठी माणसं होती.
हय टाकू, हय ठेवलेलं होतं तो माझ्या बागेत ठेवलं.
हा
खया
तो लहान मुलांच्या बाजू भिजू त्यांका.
करा हे कर ना भाई पुढे.
काय करू?
भात
काही गेलत नाही तर ते आपण जाऊया.
दिला.
टेन्शन घेऊ नको हा.
हा आता
चला येऊ आज येऊ.
हे व्हिडिओ चालू हा सगळे जवळ आण, माझ्या जवळ आण.
आज चार मे, चिंग्याचा आज वाढदिवस हा आणि स्पेशल बेबी पार्कराकडे केकची ऑर्डर दिली होती म्हणून हे खराट्याच्या जवळच आम्ही जेवणाचा प्रोग्राम केलेलो हा.
केक कसलो हो?
हा,
चिंग्या विचारा, चिंग्या विचारा कसं.
Ice cake, ice cake.
हे थांब, त्यांच्या पुढ्यात भात तरी घालतो.
Happy birth.
कालनाट टाका आधी.
तुका बसवली ते पाटाची बोटी उचलली तुका वाद लावती.
माझ्याच पाठी गेली.
तू गोडावनकडनं चलत इलो हा. सकाळी बोलावत तेव्हा नको झाला. ही बसली दुसरी पंगत.
दिसत नाही, फडका दिसत नाही.
जरा आराम करूया, मस्त वाटतंय. इकडे बाबू झोपला, इकडे मी.
म्हणजे माका टाकून गेली.
वरती कसा दिसता दाखवते थांबा. मस्त हिरव्यागार दिसता वरती. उन्हाळ्याच्या प्रखर उन्हात सुद्धा मस्त सावली देतात ही रतांब्याची झाडा.
हा गावात यावा.
थोड्या दिवसांनी हीच झाडा हे लालबुंद रतांबे पिकतील सगळे आणि खूप सुंदर वाटतील.
काय मालवण किल्लो त्यांका नाही मला नाही सांगता.
अकडे यांचे काही ना काही खेळ चालले आहेत.
ठीक बघायची केक
मस्त बसता आता बसू चौथा.
काढू बस.
पार्टी वगैरे झाली, पार्टी वगैरे करून झोपान घरा केलंय. पण सध्याच्या दिवसात आंबो खाल्याशिवाय जेवण जेवल्यासारखे वाटत नाही, म्हणून इले इले आंबो घेतलोय. आणि आंबो बघितला तर अशा प्रकारे डाग वगैरे आहे का, पण आतून बघितला तर एकदम केशरी कलरचा. आतून आंबो बघितलास तर एकदम चांगलो भेटता.
ह्या जा सुका फक्त कोकणातच भेटता. चला मी आंबो खाऊन घेतोय. तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. येवा आंबे खाऊ.